या पाषाणे पंचक्रोशीमध्ये जर बघायला गेलो, राहुल शेठ विशे यांच्या माध्यमातून खर तर आधीचं पाषाणे आणि आताचं पाषाणे यामध्ये खूप काही बदल झालाय. एक चार चार ते पाच वर्षापूर्वी आपण या ठिकाणी आज आला असाल, त्यावेळी हे पाषाणेचे शिवमंदिर आणि आताचं शिवमंदिर यामध्ये खूप बदल आहे. एक सांगायचं म्हणजे करणारा करतो आणि करून घेणारा सुद्धा असतो, हे दोन फरक असतात. ज्यांनी या मंदिरासाठी खरोखर स्वतःच योगदान ज्यांनी झोकून दिलं आणि हा पाषाणीचा शिवमंदिर आणि या पाषाणे ग्रामस्थ मंडळांच्या वतीने हा पाषाणीचा शिवमंदिर देखील उभा राहिला, त्याचं सर्व श्रेय जर बघायला गेलं तर अपार मेहनत राहुल दादांनी घेतलेली आहे. कारण पांडवकालीन शिवमंदिर हे पाषाणेचं आहे. आतमधला जो गाभारा आहे तो पांडवकालीन शिवमंदिर आहे. त्यानंतर माझ्या अंदाजे तरी एक वीस ते पंचवीस वर्षा मागची गोष्ट की एका पत्राचं शेड बांधून आणि चारी भिंती बांधून या शिवमंदिराचं काम केलं होतं. त्या गोष्टीला देखील भरपूर वर्ष झाले. मंदिर सतत गलत असायचं, मंदिर सतत गलत असायचं. पावसाळी मंदिरामध्ये पाणी असायचं भरपूर. दोन दोन ते अडीच वर्ष लागले की या मंदिराला आपण नक्कीच काहीतरी बदल करू आणि मंदिर आपण असं बनवायचं की या पंचक्रोशीमध्ये असं मंदिर नाहीये, असं मंदिर आपण या ठिकाणी येथे बनवू. आणि दादांनी तो निर्धार घेतला आणि या पाषाणे ग्रामस्थांनी तो निर्धार घेतला आणि आज आपल्या समोर हे पांडवकालीन शिवमंदिर आज या ठिकाणी उभं आहे. आज हे पांडवकालीन शिवमंदिर या ठिकाणी उभं आहे. आणि त्यानंतर या तलावासाठी त्यांचं एक स्वप्न होतं की या पाषाण्याच्या तलावामध्ये शिवाजी महाराजांचं स्मारक मी उभा करणार. दोन नाही, तीन नाही, चार वर्ष लागले, पण त्यांनी त्यांचं स्वप्न आणि या पाषाणेकरांचं स्वप्न साक्षात उतरवलं आणि या शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी आज आपल्या समोर, या शिवजयंती शिवजयंतीच्या समोर आज या ठिकाणी स्मारक उभं राहत आहे. त्याचं लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार भरत शेठ गोगावले या ठिकाणी आज या लोकार्पणासाठी उपस्थित आहेत. आणि.